नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये विविध प्रकारच्या CET exam जे आहे ते सध्या राज्यामध्ये सुरू आहे. तर या संदर्भात जे काही CET एक्झामचे, कोणत्याही CET एक्झामचे जे काही प्रवेशपत्र, admit card आहे ते कसं डाउनलोड करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यावर्षी पोर्टल चेंज झालेलं आहे, त्यामुळे त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही फक्त 2 मिनिटात तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून जे काही ID card आहे, admit card आहे ते काढू शकता. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम जे काही CETचं पोर्टल आहे नवीनवालं इथे यायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर तुम्हाला राईट साईडला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला साइन इनचा लेफ्ट साईडला ऑप्शन दिसेल. इथे तुमची ईमेल ID आणि पासवर्ड टाकून साइन इनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही फॉर्म भरताना तुमच्याकडे ईमेल ID आणि पासवर्ड असेल, जे तुम्ही फॉर्म भरताना पासवर्ड दिला असेल आणि ईमेल ID दिली असेल ते ईमेल ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. किंवा तुम्हाला जे काही मॅसेज आला असेल तीच रजिस्टर ईमेल ID टाकून आणि जो काही पासवर्ड तुम्ही तयार केला होता फॉर्म भरताना तो पासवर्ड टाकून इथे तुम्हाला साइन इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे साइन इनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा तुमच्यासमोर डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये रजिस्ट्रेशन, प्रोफाईल, हेल्पडेस्क, त्यानंतर हॉल तिकीटचं एक सेक्शन दिलेलं आहे, objection tracking, score card, CAP आणि नोटिफिकेशन. तर ॲडमिट कार्डवरती क्लिक करायचं आहे. ॲडमिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर आत्तापर्यंत कोणकोणत्या कोर्सेसचे admit card लाईव्ह झालेले आहेत किंवा तुम्ही कोणकोणत्या कोर्सेसच्या CETसाठी फॉर्म भरला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर आता सध्या इथे B.Ed general and स्पेशलचं admit card आलेलं आहे, त्याच्यामुळे मी ते गेट हॉल तिकीटवरती क्लिक करतो. तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या कोर्सेससाठी फॉर्म भरला असेल त्या संदर्भातलं जे काही कोर्स असेल त्याचं admit card तुम्ही इथून काढू शकता. तर इथे यावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीचा तुमच्यासमोर डॅशबोर्ड दिसेल आणि इथे डाउनलोड admit card नावाचा ऑप्शन दिसेल. तुम्ही जर संदर्भात जे काही रिलेटेड कोर्सेसला जर तुम्ही फॉर्म भरला असेल CETचा तर तुमचं admit card इथे दिसून जाईल. ज्या कोर्सेससाठी तुम्ही CET देणार असाल त्याचं admit card तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इथे डाउनलोड ॲडमिट कार्डवरती इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहू शकता इथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर दाखवण्यात येईल आणि तुमचं नाव दाखवण्यात येईल. त्यानंतर डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे काही कॅन्डिडेटची डिटेल आहे आणि बाकीची माहिती तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर संपूर्ण माहिती पाहून जे काही इन्स्ट्रक्शन आहे ते वाचायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ते फोटो चिटकवायचा आहे एक आणि सिग्नेचरसुद्धा करायची आहे. एक सिग्नेचर तुम्हाला करायची, त्यानंतर एक इन्व्हेस्टिगेटरच्या समोर तुम्हाला सेंटरवरती सिग्नेचर करायची. याच्यावरती ॲड्रेस वगैरे दिलेला आहे आणि एक्झाम टाईम, रिपोर्टिंग टाईम वगैरे दिलेला आहे. त्यानंतर याला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला प्रिंट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याला PDF download करू शकता. त्यानंतर याची प्रिंट काढून तुम्हाला जे काही एक्झामला आहे ते जायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणत्याही CETचं जे काही प्रवेशपत्र असेल, admit card असेल, आता तुम्हाला अशा पद्धतीने डाउनलोड करता येणार आहे. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास जे कोणी आपले मित्र असतील, CETचे फॉर्म भरला असेल त्यांनी त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.